नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण शिवरी येथील क्षेत्र यमाई शिवरी या ठिकाणी आहोत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 7 तारखेला होणार असून जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये ही निवडणूक होत असताना सर्व राजकीय पक्षांनी मोठी ताकद, मोठी लढाई टाकलेली आहे. आपल्याबरोबर काही या ठिकाणी नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क करतो की त्यांच्या मनामध्ये दडलंय काय, काय होणार आहे आणि काय इलेक्शनची आणि उमेदवारांची काय परिस्थिती आहे, आपण नागरिकांच्या मनातून जाणून घेतोय. आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलतोय. या ठिकाणी ज्या गोष्टी आहेत, शिवरी ग्रामपंचायत हे मोठं गाव आहे आणि एक देवाचं स्थान असल्यामुळे. नमस्कार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, आपल्या वेगवेगळ्या पक्षांनी मोठी लढाई टाकली. काय वाटतं तुम्हाला, या ठिकाणी काय होऊ शकतं? भारतीय जनता पार्टी, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, मशाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे, सर्व आणि अपक्ष आहेत. काय वाटतं तुम्हाला, काय होईल?
काय तसं काय सांगू शकत नाही.
काय सांगू शकतो?
काय नाही, आता तुल्यबळ म्हणजे समजा उमेदवार टाईट आहेत ना.
बरं, सगळे उमेदवार टाईट आहेत, म्हणजे लढाई मोठी राहणार आहे.
मोठी लढाई राहणार. हा.
काय होईल, रमेश आबा इंगळे यांचं काय वाटतं त्यांच्या बाबतीत तुम्हाला?
काय नाही, तसं काय सांगू शकत नाही आपण.
नाही, कुणाच कुठला उमेदवार किती मताने लागू शकतो कसं?
तसं काहीच नाही, काय नाही, काय नाही, अंदाजच नाही तसं काय सांगायचं.
उमेदवार सगळे ओळखता तुम्ही?
समजून ओळख.
चांगले, सगळ्यांचं चांगलं काम. आमदार विजय शिवतारेंचं काम कसं आहे?
काय आता कुणाला नाव ठेवायचं, कोणाचं काय करावं?
संजय जगतापांचं काम कसं आहे?
आता काय समजत आमदार संजय जगताप बी चांगलाच माणूस होता की.
अच्छा.
लगा आपली लोकल मुलाखत की जाऊ द्या.
बरं, ठीक आहे, चालतंय, ओके. शिवरी गावचे ग्रामस्थ मतदार राजा आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत.
हा.
जिल्हा परिषद, पंचायत समिती.
हो, बरोबर.
सगळे राजकीय पक्ष उभे आहेत, मोठ्या ताकदीचे उमेदवार आहेत. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या गावामध्ये शिवरीमध्ये काय होऊ शकतं, कुणाचे जास्त काम होऊ शकतं किंवा कुठला पक्ष कुठल्या पद्धतीने तुमच्या गावामध्ये जो विकास कामं झाली किंवा काय, तुम्हाला काय वाटतं त्या बाबतीत?
आता विकास कामं जर म्हणलं तर विकास कामं तर होत झालेलीच आहेत की स्थानिक जे संस्था आता इलेक्शन जे चालू आहेत त्या चालू इलेक्शनमध्ये आमच्याकडे आपल्या शिवरी गावामध्ये जवळजवळ 5 या गणामध्ये गटामध्ये 5 जण उभे आहेत. 5 जण उभे असल्या कारणाने की नेमकं काय होईल हे कुठल्याच माणसाला म्हणजे अंदाज नाही तसा तर, पण एक वाटतंय की आलं पाहिजे. म्हणजे जे तुमचे ह्याला उभे आहेत जिल्हा परिषदला ज्या ह्याच्यातून अजय कैलास इंगळे आणि कैलास जगताप म्हणून उभे आहेत, ते निवडून येतील अशी आशा वाटते. परंतु उद्याच्या भविष्यात बघू काय होतंय ते.
काय वाटतं तुम्हाला, रमेश इंगळे आहे तर शिवसेनेतर्फे,
मग ते तर झालंय ना, मग ते वाटतंय ना असं की मग ते येतील, गौरव कोलते येतील का रमेश इंगळे येतील का अमोल कामते येतील का हे अजय इंगळे येतील, दत्ता झुरंगे त्यानंतर आहेतच.
गौरव कोलते आहे, दत्ता झुरंगे आहे,
त्यामुळे 5 उमेदवार असल्यामुळे सगळं म्हणजे मतदार राजा सुद्धा थोडासा बावचा आहे, व्हायबल झालाय की नक्की काय करावं.
बायबल बर, ओके,
त्याच्यामुळं काय होणार आहे हे आज तर सांगता येत नाहीये.
बर, म्हणजे लढाई अशी समीकरण आहे असं सांगू शकतो का म्हणून?
लढाई लय संमिश्र आहे, सांगू शकत नाही, कुणीच नाही सांगू शकत आज काय होणार आहे ते.
बर, ओके, म्हणजे तरी बी भाजपचं पारडं जड आहे असं हा,
जड आहे असं वाटतंय, कारण पहिल्यापासून भाजपच निवडून येत आलंय आणि इथे बी पुढे बी येईल असं आशा वाटते आम्हाला आणि येणार आहे.
बर, ओके, धन्यवाद.
कारण का की बाबा कुठे बी कुठले कुठंच गेलं तरी चिन्ह येणारे उमेदवार येते, त्याच्यामुळे आम्हाला आमच्या उमेदवाराची किंवा ज्या आता उभे आहेत उमेदवार यांची सगळे आशा आहे ना बाबा 5 मध्ये कुणी येईल, पण नक्कीच भाजपचं येईल असं वाटतंय.
हा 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 बोला बोला. ओके, धन्यवाद, thank you.